हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना त्रिवार मानाचा मुजरा. shreemanyogi कादंबरी वाचनावेळी विविध पैलू समजून घेण्याचा हा प्रयत्न. नमस्कार, मी विवेक तुमचे स्वागत करतो. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की जिजाऊसाहेब गरोदर अवस्थेत असताना जुन्नरला त्यांच्या व्याह्यांकडे म्हणजेच विश्वासरावांकडे राहिल्या व शहाजीराजे पुढे निघून गेले. आता पाहूयात पुढे. जुन्नरवर रात्र उतरली. घराघरातून समया पलोते पेटवले गेले. गावच्या देवडीवरची दिवटी वाऱ्याने फरफरत होती. गावच्या नजरेत नुकतीच झोप उतरत होती आणि अचानक जुन्नरच्या चारी वाटांनी घोड्यांच्या टापांचा खडखडाट उठला. सारा गाव भयचकित झाला. गावाची झोप उडाली. खरं तर जिजाऊसाहेबांचे वडील लखुजीराव जुन्नरला त्यांच्या फौजेसह येतात. विश्वासराव त्याच त्वेषाने त्यांना सामोरे जातात. ह्या दोघांमध्ये तुतुमयमे होते आणि हेच त्वेषपूर्ण संभाषण त्या वाड्याजवळ चालू असतं. इतक्यात जिजाबाई आपल्या वडिलांना आवाज देतात, आबा. त्या आवाजाबरोबर लखुजीरावांची नजर वळते आणि तलवारीवरचा हात खाली येतो. जीव या एका नावाबरोबर असंख्य आठवणी ताज्या होतात. लखुजींची लाडकी लेक, जाधवरावांची घरची साक्षात लक्ष्मी, ही लक्ष्मी भोसल्यांच्या घरात गेली आणि जाधवांची कोण दुर्दशा उडाली. विश्वासराव, लखुजीराव, जिजाबाई आणि इतरही सगळेजण सदरेवर येतात. जिजाबाईंच्या त्या येण्याने शत्रुता कुठच्या कुठे निघून जाते आणि स्नेहपूर्ण संभाषणाने सर्वजण एकत्रित भोजन करतात. या सर्व संभाषणामध्ये जिजाबाई एक वाक्य बोलतात, पोरीची जात म्हणजे हळद बुक्क्याची, कुणी उचलावी आणि कुणाच्याही कपाळी केव्हाही चिकटवावी. रंगपंचमीच्या दरबारात तुमच्या जीवची हळद अशीच उधळलीत, अजूनही ती वाऱ्यावर फिरते आहे. लखुजीराव जिजाबाईंना सिंदखेडला माहेर नेण्यासाठी आग्रही असतात. तशी विनवणी ते जिजाऊंना करतात. मात्र जिजाऊसाहेब माहेरी येण्यास नकार देतात. खरं तर स्त्री आणि पुरुष हा भेद आत्ताच्या काळात कुठेच नाही. कित्येक क्षेत्रात स्त्रिया पुरुषांच्याही पुढे आहेत. मात्र एक काळ होता जिथे स्त्री म्हणजे खरंच एक प्रकारचे खेळणं होतं. कोणत्याही भावनेशिवाय, कोणत्याही महत्त्वतेशिवाय त्या काळातल्या स्त्रिया जगत होत्या. तो काळ बदलला, कदाचित तो मुळीच माँसाहेब जिजाऊंनी. आणि याच मराठेशाहीत मग पुढे सईबाई, येसुबाई, महाराणी ताराराणी, अहिल्यादेवी अशा स्वपराक्रमी आणि कर्तृत्ववान स्त्रिया होऊन गेल्या, ज्यांनी आजवर चालत आलेला पायंडा मोडला. केवळ राजघराण्यातल्याच नाही तर शिवरायांच्या गुप्तहेर खात्यापर्यंत स्त्रियांचा समावेश होता असं सांगितलं जातं.
इकडे जिजाऊबाई सांगतात की मला शिवनेरीच्या किल्ल्यावर ठेवून चला, त्या गडावर मला बरं वाटेल. आणि सर्वांनाच ते पटतं. अशा धामधुमीत गडावरतीच जिजाऊंनी राहणं हेच योग्य असं सर्वांचं मत होतं. आणि मग जिजाऊ साहेबांना शिवनेरी किल्ल्यावर नेण्याचं निर्णय होतो आणि मग शिवनेरी किल्ल्यावर निघण्याची तयारी सुरू होते. दुसऱ्या दिवशी सकाळी वाड्यासमोर जाधवरावांचे घोडदळ उभे होते. भोसल्यांची कुमके एका बाजूला उभी होती. बाळकृष्णपंत हनुमंते, शामराव निळकंठ, रघुनाथ बल्लाळ, कोरडे अशा सर्व मंडळींसह शाही मेणा गडाकडे चालू लागतो. सोबत साठीचे लखुजीराव मेण्यावर हात ठेवून चालत असतात. मेणा गडावर गेल्यावर शिवाईच्या देवळाजवळ थांबतो. तेव्हा जिजाऊसाहेब शिवाईची पूजा करतात. त्यावेळेस विश्वासराव म्हणतात, राणीसाहेब, हे जागृत देवस्थान आहे बरं, इथे मागितलेलं वाया जात नाही. मग पुढे गडावर गेल्यावर जिजाबाई गड निरखीत असतात. त्यावेळेला लखुजीराव जिजाऊंना घेऊन पुण्याच्या दिशेला जातात. तिथून दिसणाऱ्या डोंगराकडे बोट दाखवत म्हणतात, जीव एकटी आहेस असं कधी वाटून घेऊ नकोस. समोर हा अफाट लेण्याद्री आहे, त्याच्यासारखा संरक्षण असता भीती कसली? जिजाऊसाहेब हात जोडतात. मग महालात जिजाऊ साहेबांना सोडल्यानंतर जाधवराव निघायला लागतात. त्यावेळेला जिजाऊंना अश्रू आवरेनात. लखुजीराव म्हणतात, पुरी खुळी का तू? तुझ्या नवऱ्यानं जरी बोलावलं नाही तरी नातवाचं मुख पाहायला मी येणार. हे एकशे एक होन आहेत, देवळात मी नवस बोललो. मुलगा झाला की देवीवरून ओवाळून टाक. पोरी, माझा तुला आशीर्वाद आहे. देवी कृपेने असं पोर तुझ्या पोटी येईल की जे जन्मजन्मांतरीचं पांग फेडील. त्याच्याकडे पाहून तुझी मान सदैव ताट राहील. दुःखाचा लवलेशही तुझ्या मनाला शिवणार नाही. काळजी करू नकोस, येतो मी. शुभ आशीर्वाद देऊन लखुजीराव निघतात आणि त्यांचं हेच बोलणं भविष्यात सत्यात उतरणार होतं. शिवाई देवीच्या आशीर्वादानं शिवनेरी किल्ल्यावर एक सूर्य जन्माला येणार होता, जो येणाऱ्या हजारो वर्षापर्यंत चिरकाल राहणार होता. आणि हाच भाग आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तुर्तास आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो नक्की कळवा. एखाद्या प्रसंगामध्ये जिजाऊ साहेबांना, लखुजीरावांना, विश्वासरावांना, इतर कोण्याही व्यक्तीला काय वाटलं असेल, कसं वाटलं असेल हे तुम्हाला वाटतं ते सांगा. आपण या सिरीजमध्ये फक्त कादंबरी वाचन नव्हे तर इतिहासाचे विविध पैलू जाणण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया खूप मोलाच्या आहेत. भेटूया पुढील भागात. जय शिवराय.